नमस्कार, मी प्राध्यापक Dr Baburoa Gurav. आज आपल्याशी एका महत्त्वाच्या राष्ट्रीय प्रश्नावर बोलायचं आहे. सोनम वांगचुक हे एक मोठे शास्त्रज्ञ आहेत. त्यांना जागतिक पातळीवर तशी ओळख आहे. सोनम वांगचुक यांनी पर्यावरण आणि शिक्षणाच्या क्षेत्रात फार मोठं काम केलेलं आहे. अशा एका मोठ्या माणसाला लडाखमधल्या असंतोषाचा शिल्पकार असं म्हणून आणि तो पाकिस्तानला एका सेमिनारमध्ये हजर राहण्यासाठी गेले होते, याचा अर्थ वांगचुक हे देशद्रोही आहेत असं म्हणून भारत सरकारनं त्यांना तुरुंगात टाकलेलं आहे. ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे. सोनम वांगचुक यांचं लॉंग रन करिअर बघावं, त्यांनी केलेलं काम आणि करत असलेलं काम बघावं, ते लोकशाहीवादी आहेत हे लक्षात ठेवावं आणि लोकशाही पद्धतीनं आपल्या विभागासाठी काही मागण्या जर केल्या असेल त्यांनी, तर ते त्या मागण्या केल्यामुळे ते देशद्रोही कसे ठरू शकतात? पाकिस्तानला गेले म्हणून ते देशद्रोही कसे ठरू शकतात? तसे तर आपले पंतप्रधानही पाकिस्तानला गेले होते तिथल्या पंतप्रधानाच्या वाढदिवसासाठी न बोलवता. मग ते पाकिस्तानला गेले त्याचा अर्थ असा आहे असं घेऊन आणि ते राष्ट्रद्रोही आहेत असं जाहीर करून त्यांना तुरुंगात ठेवणं हे लोकशाहीच्या दृष्टीनं, कायद्याच्या दृष्टीनं, नैतिकतेच्या दृष्टीनं, ते करत असलेल्या कामाच्या दृष्टीनं आणि एकूण सगळ्या अकॅडमिक वर्ग भारतातला, जगातला आहे, ह्या अकॅडमिशियनना अशा प्रकारचा त्रास देणं हे बरोबर नाही. भारत सरकारनं ताबडतोब त्यांच्यावर चौकशी करून ताबडतोबीनं त्यांना तुरुंगातून बाहेर सोडलं पाहिजे. त्यांच्यासारख्या माणसाला तुरुंगात ठेवल्यानं भारत सरकारची प्रतिमा सुधारते असं नाही, ती उलट बिघडते आहे हे लक्षात ठेवावं आणि सोनम वांगचुक यांना मुक्त करावं. सोनम वांगचुक यांच्या जीवनावर आधारित, त्यांच्या जीवनशैलीवर आधारित थ्री इडियट नावाचा चित्रपट आमिर खाननं तयार केला.
तो चित्रपट जगभर गाजला. असा हा लढवय्या माणूस हा राष्ट्रद्रोही आहे, तो चुकीच्या मागण्या करतो असं म्हणणं, पर्यावरणाच्या संदर्भात एखाद्या मोठ्या माणसानं काही मागणी केली असेल तर ती चुकीची कशी असू शकते? शिक्षणाच्या संदर्भात काही मागणी केली असेल तर ती चुकीची कशी असू शकते? आणि त्यांच्या लडाख विभागाला स्वायत्तता मिळावी आणि लडाख विभागाला काही हक्क मिळावेत यासाठी त्यांनी केलेल्या मागणीला राष्ट्रद्रोह कसा ठरू शकतो याचा सरकारनं विचार करावा, गांभीर्यानं विचार करावा आणि सोनम वांगचुक यांना तुरुंगातून ताबडतोब तत्काळ मुक्त करावं ही मी शासनाला विनंती करत आहे. सोनम वांगचुक यांच्या सहकारी गीतांजली वांगचुक यांनी कोर्टात केस केली आहे. सुप्रीम कोर्टात ती केस चालेल आणि त्यातून सुप्रीम कोर्ट योग्य तो कायदेशीर निर्णय देईलच याबद्दल मला खात्री आहे. पण सुप्रीम कोर्टामध्ये केस चालवणं आणि त्यासाठी त्या माणसाचे काही दिवस कामापासून बाजूला ठेवणं त्यांना, हे त्यांच्यावर अन्यायाचं आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी भारत सरकारला विनंती करतो की सोनम वांगचुक या शास्त्रज्ञाला, या पर्यावरणप्रेमीला, या शिक्षणातल्या मोठ्या माणसाला ताबडतोबीनं भारत सरकारनं मुक्त करावं अशी विनंती मी करत आहे. नमस्कार.